भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. शेतकऱ्याच्या झोपडीबाहेर बहरलेला पारिजातक अचानक प्रकट झाला आहे ही आश्चर्यमुग्ध करणारी बातमी संपूर्ण मंगळवेढाभर पसरली. लोकांची प्रचंड गर्दी जमली. स्वामी अजून गावात आले नाहीत, परंतु त्यांच्या कृपेने पारिजातक मात्र बहरून आला. हा चमत्कार प्रत्यक्ष अनुभवण्यासाठी लोकांचे जथे मात्र जमू लागले. त्या फुलांना स्वर्गीय सुगंध सुटला होता. लोक वेड्यासारखी फुले गोळा करू लागले. सडा मात्र अजून तसाच पसरलेला होता. हातात फुले घेऊन लोक गावाबाहेर स्वामींपाशी आले. त्यांनी स्वामींवर फुले उधळली. लोक स्वामींना विनवू लागले, स्वामी, तुम्ही आता गावात या आणि आम्हा सर्वांचे आयुष्य फुलवून टाका ना. आम्ही तुमची आता आतुरतेने वाट पाहतो आहोत. स्वामी आपल्या सर्व भक्तांना म्हणाले, माझ्या परमप्रिय भक्तांनो, आम्ही अवधूत मंडळी कुणाच्या घरी कधी मुक्काम करीत नाही. मी गावात जरी आलो तरी औदुंबराखालीच माझे वास्तव्य असेल. मी तुम्हाला प्रेमाने सांगतो की माझे वास्तव्य प्रदीर्घ असेल. तुम्ही काळजी करू नका. तुम्ही तुमच्या उद्योगात प्रथम रममाण व्हा. आपली सर्व कर्तव्ये पार पाडा. मी तुमच्याबरोबर आहे. अजिबात काळजी करू नका. एक लक्षात घ्या, गावाला आता कधीच फुले कमी पडणार नाहीत. अक्षय पारिजातक शेतकऱ्याच्या दारात फुलून आला आहे. त्या पारिजातकासारखे तुमचं आयुष्य सुगंधी करा. आपले आयुष्य दुसऱ्यावर उधळण्यासाठी तत्पर ठेवा. त्यातच आयुष्याचे सार्थक माना. स्वामींचे गोड आणि सुमधुर बोलणे ऐकून सर्व भक्त मंडळी भारावून गेली. सगळ्यांनी हातातली फुले स्वामींवर पुन्हा एकदा उधळली आणि सर्वजण आपापल्या उद्योगाला लागले. एक मात्र खरे होते की स्वामींचा निरोप घेणे प्रत्येकाला जड जात होते. स्वामींनी स्वतःशी एक निर्णय घेतला की उदयिक मंगळवेढ्याला जायचे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.